नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अल्पसंख्याक संस्था सुप्रभात शिक्षण मंडळ संचलित बालभारती विद्यालयाची यशाची परंपरा कायम ठेवली. बालभारती विद्यालयाचा दहावी बोर्डाचा निकाल शंभर टक्के लागला. प्रथम तीन मानकरी याप्रमाणे: कोंढे रोहन श्रीकांत त्र्याण्णव टक्के, पाटील राजश्री रेवणसिद्ध त्र्याऐंशी टक्के, साठे गायत्री जानकीराम पंच्याहत्तर टक्के. परीक्षेस बसलेले एकूण विद्यार्थी सत्याहत्तर पैकी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण दोन विद्यार्थी, प्रथम श्रेणीत पस्तीस विद्यार्थी, द्वितीय श्रेणीमध्ये चाळीस विद्यार्थी. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थापक सचिव श्री शब्बीर शेख सर व मुख्य कार्यकारी अधिकारी सौ अख्तर बानो शेख मॅडम यांनी अभिनंदन केले. प्राचार्य श्री मुल्ला सर, मुख्याध्यापक रिजवान शेख व सर्व शिक्षक वृंद यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.